नमस्कार आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज अधिकाधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी प्रयत्नशील आमदार शहाजीबापू बापू पाटील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेत एकतपूर शिवने गावाचा समावेश ड्रोन सर्वेक्षणाचा शुभारंभ वंचित बारा गावासाठी वरदायीने असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्यात पंपग्रहाचे बांधकाम ऊर्ध्वगामी नलिका बांधकाम वितरण कुंड मुख्य गुरुत्वीय नलिका बंदिस्त नलिका तसेच फिडर नलिकेच्या कामाची सुमारे दोनशे नव्याण्णव कोटी एकवीस लाख तेहतीस हजार रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेत नव्याने सांगोला तालुक्यातील एकतपूर आणि शिवने गावाचा नव्याने समावेश करण्यात आला आहे या योजनेतून चौदा गावांना लाभ होणार असून सिंचन प्रकल्पातून तालुक्यातील अधिकाधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाही शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिले आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पात नव्याने समावेश झालेल्या शिवने व एकोतपूर गावात ड्रोन सर्वेक्षणाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी आमदार शहाजी बापू पाटील बोलत होते यावेळी माझे आमदार दीपक आबा साळंके पाटील शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे माजी पंचायत समिती सदस्य सुभाष इंगोले सरपंच दादासाहेब घाडगे शंकर जाधव विजय इंगोले महादेव शिंदे प्रवीण नवले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी बोलताना शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले गेल्या पंचवीस वर्षापासून बासनात गुंडाळलेली सांगोल उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा या योजनेला नव्याने मंजुरी मिळवून घेत बारा वंचित गावातील एकोणचाळीस हजार एकर क्षेत्राचा यामध्ये समावेश केला तालुक्यासाठी वरदायिनी असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाला आठशे त्र्याऐंशी कोटी अष्ट्याहत्तर लाख रुपयांच्या खर्चास मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसासिंचन प्रकल्पातून सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर अचगदानी बागलवाडी सोनलवाडी अजनाळे वाकी शिवने य यमंगेवाडी बंडगरवाडी चिकमहोद कटपळ खवासपूर जुनी लोटेवाडी नवी लोटेवाडी व वा, इटकी या गावांचा समावेश होता एकही गाव सिंचनापासून वंचित राहू नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून या योजनेत एकतपूर आणि शिवने गावाचा नव्याने समावेश केला आहे सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीला हक्काचे पाणी मिळण्यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी आवर्जून सांगितले प्रियन जनमत सबस्क्राईब करा लाइक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज